श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. जय जय रघुवीर समर्थ या मंत्र जपाचे फायदे. जय जय रघुवीर समर्थ हा मंत्र रामभक्त समर्थ रामदास स्वामी यांच्याशी संबंधित आहे. हा मंत्र म्हणजे प्रभू श्रीराम रघुवीर आणि समर्थ रामदास स्वामी यांना वंदन करणारा आहे. हा मंत्र भक्तिभावाने जपल्यास खालीलप्रमाणे आध्यात्मिक, मानसिक व भावनिक फायदे होतात. जय जय रघुवीर समर्थ मंत्र जपाचे फायदे. एक. मन शांती आणि आत्मविश्वास वाढतो. मंत्रजपामुळे मन स्थिर होते. भीती, असुरक्षितता आणि चिंता यांपासून दिलासा मिळतो. आत्मविश्वास वाढतो आणि मानसिक दृढता मिळते. दोन. संकटांवर मात करण्याची ताकद मिळते. समर्थ रामदासांनी हा मंत्र राष्ट्र आणि समाज प्रबोधनासाठी वापरला होता. संकटसमयी हा मंत्र जपल्यास मनोबल वाढते आणि धैर्य मिळते. तीन. भक्तीचा विकास. हा मंत्र रामभक्तीचा गाढ भाव जागवतो. श्रीराम आणि समर्थ रामदास यांच्याशी आध्यात्मिक नाते निर्माण होते. चार. नकारात्मकता दूर होते. हा मंत्र सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. वाईट विचार, भीती, नैराश्य यांच्यापासून मुक्ती मिळते. पाच. संयम आणि शिस्त निर्माण होते. समर्थ रामदास हे तपस्वी आणि शिस्तप्रिय होते. मंत्रजप केल्याने जीवनात शिस्त, संयम आणि नियमितता येते. सहा. स्फूर्ती आणि प्रेरणा मिळते. मंत्र उच्चारल्यावर साहस, वीरता आणि कार्यक्षमतेचा प्रेरणास्रोत ठरतो. विद्यार्थ्यांना, कार्यकर्त्यांना आणि देशसेवकांना ऊर्जा मिळते. मंत्रजपाची पद्धत. शांत, स्वच्छ जागी बसून मंत्राचा जप करावा. दररोज एकशे आठ वेळा जपमाळ घेऊन केल्यास उत्तम. सकाळी किंवा संध्याकाळी निश्चित वेळ ठेवून नियमित जप करावा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा.